निवडणुकीत मी तर ह्या गोलाबाईंचा काम कदाबी करणार नाही पक्ष श्रेष्ठींनी जर माझ्यावर कारवाई केली तरी सुद्धा मी त्या कारवाई सामोर जाण्यास तयार आहे मी अझर मुख्तार सय्यद एम आय एम शहराध्यक्ष उस्मानाबाद मी उस्मानाबाद शहरामध्ये गेल्या चार वर्षापासून शहराध्यक्ष या पदावरती महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष यांच्या लेटरवरती माझी नियुक्ती झालेली आहे त्या अगोदर मी युवा ची नियुक्ती माझी महाराष्ट्राच्या लेटरवरती झाली होती आणि श्री गोलाभाई हे दोन हजार सोळाच्या निवडणुकीत एक निवडणूक लढवली होती त्यांनी पंचायत समितीची त्या निवडणुकीत ते काही मतांनी हरले होते त्यानंतर ती गायब झालते अशा व्यक्तीला पक्ष पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम त्यांनी जिल्हाध्यक्ष केला व जिल्हाध्यक्ष केल्यानंतर डायरेक्ट पाच दिवसात ट्विटर द्वारे उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी जाहीर केली हे सगळं करत असताना इम्तियाज साहेबांनी कोणालाही भरोसात घेतला नाही कोणालाही कानो कान खबर लागू दिलं नाही एवढी गडबड त्यांना का होती हे प्रश्न प्रश्नचिन्ह माझ्या मनात शंका निर्माण करण्यासारखं आहे आणि उस्मानाबाद शहरातील इतर आमचे Uh, काही वरिष्ठ पदाधिकारी किंवा समाजातील लोक यांचं म्हणणं असं होतं की पहिलं आपल्या जिल्ह्यात संघटन तुमचा नसताना सुद्धा तुम्ही इथं लोकसभा का लढवत आहोत ग्राउंड लेवलवरती वरती आम्हाला इथल्या लोकांनी स्थानिक लोकांना फेस करण्याची पाळी आम्हाला येत आहे म्हणून आम्ही मी एम आय एम शहराध्यक्ष या नात्याने मी असं जाहीर करतो की उस्मान बोला या सगळ्या कृत्यावरती आम्हाला लोकांचा बी टीम बी टीम म्हणून घेण्याची आमच्यावर पाळी आलेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही बी टीम नाही मग लोकसभेत तुमचा उस्मानाबाद जिल्ह्यात संघटन नसताना उमेदवार देण्याचे कारण काय आणि जे लोक आम्हाला म्हणत आहेत की बी टीम ते आता आम्हाला खाली मान घालण्याची पाळी आज आलेली आहे ते फक्त आणि फक्त इम्तियाज जलील साहेबांमुळे इम्तियाज जलील साहेबांनी जे घाई घाईत जे जे, जे, जे निर्णय घेतलेले आहेत ते त्यांचे सगळे निर्णय चुकीचे आहेत मी त्यांचा सुद्धा या निर्णयाचा विरोध करतो कशामुळे निर्णय घेतले तेच आता इम्तियाज जलील साहेबांनी जे निर्णय घेतले आमचे जी सिनियर लोक आहेत आणि इतर आपले समाजातील लोक व इतर काही मोठे आमच्या इतर अदर पक्षातील पदाधिकारी व आमच्या मुस्लिम समाजातील व दलित समाजातील काही लोकांचा म्हणणं असं आहे की जे लोक आरोप करत होते ते ह्या उमेदवारा दिल्यामुळं हे निश्चित होत दिसून येत आहे की तुम्ही जाणून बुजून हे बी टीम काम करण्याची तुमची पक्ष करत आहे त्याचा सामना आम्हाला इथं ग्राउंड लेवल वरती करावा लागेल निवडणूक आहे मग तुम्ही निवडणुकीत काम करणार की नाही काय नेमकं नाही नाही निवडणुकीत मी तर ह्या गोलाबाईंचं काम कदापि करणार नाही पक्ष श्रेष्ठीने जर माझ्यावर कारवाई केली तरी सुद्धा मी त्या कारवाईत सामोर जाण्यास तयार आहे मैं सैदाद एम आई एम का पदाधिकारी माजी जिला सचिव हमने आज तक एम आई एम के लिए पंद्रह साल हो गए पंद्रह सालों से हम एम आई एम में यहाँ पर काम कर रहे हैं जिंदा रखे हैं कोई पदाधिकारी आता भी नहीं बड़ा वरिष्ठ नेता आता नहीं है पर भी हमने हमारे लेवल पे ग्राउंड लेवल पे ग्राउंड बनाए थे नगर पालिका इलेक्शन के लिए आने वाले हर इलेक्शन के लिए हमने काम करे मेहनत करे लेकिन ये इलेक्शन आते ही कुछ महीने पहले न्यूज़ आती है कि गोला भाई जो कि बिमली में रहते हैं वो जिला अध्यक्ष बनाए गए जिला अध्यक्ष बनाए जाने के बाद आठ दिन बाद न्यूज़ आती है कि उनको टिकट भी दिया गया है हालांकि यहाँ पर वो पोजीशन है भी नहीं और उतना हमारा ग्राउंड लेवल उतना जिले में काम है भी नहीं वो हिसाब से टिकट भी आया तो हम क्या गोला भाई का काम नहीं करेंगे और हम एम आई एम के पदाधिकारी पहले से हैं और आगे भी इंशाल्लाह जब तक जिंदे हैं तब तक एम आई एम से ही जुड़े रहेंगे और एम आई एम के ही काम करेंगे आगे भी लेकिन इस इलेक्शन में हम गोला भाई का फुल विरोध करेंगे अभी गोला भाई काम नहीं करेंगे अगर कैंडिडेट का काम नहीं करेंगे तो पक्ष अपने अपने पर कार्रवाई कर सकता है ना वो पक्ष की मर्जी है पक्ष कार्रवाई करे तो करे लेकिन हम अभी फिलहाल काम नहीं करेंगे हम तो ईमानदार हैं और ईमानदार ईमानदारी है जिए हैं हमने किसी का रुपया लिए नहीं और आगे लिये लेंगे नहीं जो बिके बिकने वाले बिके जाके गोद में बढ़ गए हम तो किसी गोद में बैठने नहीं है क्या नाराजगी नहीं वो टिकट बिना बिना हमसे हम पंद्रह साल से काम किए हैं पक्ष के अंदर तो हमारे एक कॉल करके एकदम मीटिंग तो लेना चाहिए था, था कि बुलाना चाहिए था, था जो कार्यकर्ता जो काम किए हैं ग्राउंड लेवल पे तो उनसे पूछना चाहिए कि भाई तुमने क्या काम करे ग्राउंड कैसा है टिकट देना है या नहीं देना है समझदारी पक्ष है तुम राष्ट्रीय पक्ष है तो वो हिसाब से काम करना चाहिए हमारा ये कहना है और गोला भाई का भी जब से वो टिकट भी मिला है तब से आज तक उसने भी हमसे कॉन्टैक्ट नहीं किया है और हमने भी उसे कॉन्टैक्ट नहीं है क्यों करेंगे हम क्योंकि हमने ग्राउंड लेवल मजबूत किया है उसने कुछ किया ही नहीं आज तक तो उसका काम क्यों करेंगे हम कितने साल से काम करते हैं पंद्रह साल हो गए हमको करते बारह तेरह साल से हम काम कंटिन्यू चल रहा है हमारे हमारा और आगे भी करते रहेंगे अगर पक्ष कार्रवाई नहीं की तो अभी की तो भी भी नहीं की तो हम रहेंगे साहब जब बोलेंगे छोड़ेंगे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष एक गड़बड़ी एक गोला भाई वाले या नावी ल उमेवारी लोकसभा जाहिर की या उस्मानाबाद जिल्ह्यात यमांचा नगरसेवक आला नाही ग्राउंड ग्राउंड लेवलवर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत भविष्यात आमचं नगरपालिकेत नगरसेवक येऊ शकते त्या गावात त्यांनी लोकसभेची उमेदवारी देऊ असं काही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांचं एक डाऊट होतं की एम आय बी टीम आहे अस दुसऱ्या प दुसऱ्या पक्षातील लोकांचं त्यांचं एक डाऊट होतं पण ही उमेदवारी दिल्याने त्यांचा डाऊट खरा आहे असं वाटत आहे आम्ही त्या वाटने ते विरोधात आहोत आमचे कधी बीटीएम नव्हते नाही आम्हालाही माहीत आहे आमच्या पक्षाची काय नाराजी नाही पण एखाद्या असं व्यक्तीमुळं त्यांनी गडबडीत केलेल्या निर्णयामुळं असं काही आज आहे त्याचा आम्ही विरोध म्हणून गोलाबाई यांच्या संबंधात समर्थनात उभे नाही असं तुम्हाला सांग सांगणार आहोत निवडणुकीत काय तुमची भूमिका असणार आहे निवडणुकीत आम्ही गोलाबाईच्या पाठीमागे उभे राहणार नाही आम्ही ग्राउंड लेवलवर एवढं काम करून आम्हाला न भरोशात आम्हाला भरोशात घेतलं नाही आणि उमेदवार दिला हे चुकीचं आहे आम्हाला विचारायला पाहिजे होतं आमची एक विचारलं असतं तर आम्ही राय दिले असती आम्ही प्र प्रचारही केला असता पण अशा व्यक्तीला दिलं आहे की पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये पडलेले आहे त्यांचा पराभव झाला आणि प्रत्येक पक्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे अशा माणसाला उमेदवार देणं हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं आहे म्हणून आम्ही एम आय पक्षाचं ह्या इलेक्शनमध्ये गोलाबाई यांचा काम करणार नाही उस्मा शहर लोकसभा कॅन्डिडेट के उम्मीदवार को मैं समर्थन नहीं करता हूँ क्योंकि उस्मानाबाद शहर के जिम्मेदारों को बगैर कोई इतेला देकर ये कैंडिडेट घोषित किया है इसका मैं बहिष्कार करता हूँ ताजी अपडेट मिळवण्यासाठी उस्माबाद न्यूजला सब्सक्राइब करा आणि बेन आयकॉन प्रेस करणे विसरू नका